नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, सध्या सगळीकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा अर्ज भरण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि या योजनेमध्ये वेळोवेळी सरकार काही जे बदल करावे लागत आहेत असे बदल होत आहेत आणि त्याच माध्यमातून आज शासनाने नवीन जे काही 6 बदल केलेले आहेत त्या बदलाबाबत आपण माहिती घेणार आहोत. आणि मित्रांनो, हे महत्त्वाचे बदल आहेत, हे प्रत्येक महिलेला माहीत असले पाहिजे, प्रत्येक पुरुषाला माहीत असले पाहिजे, कारण या बदलाच्या माध्यमातून आपल्याला नवीन काही अर्जामध्ये बदल करावयाचा आहे का, तर ही माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, तेच बदल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून विविध शासनांच्या योजना या चॅनलवरून आणत असतो. तर चला मित्रांनो, ते काय बदल झाले आहेत आपण सविस्तर बघूया. तर मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठकीत नवीन नियम आणि अटी व शर्ती यामध्ये कोणते बदल झाले आहेत, तर यामध्ये पहिला बदल आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरलं जाणार आहे. त्यानंतर दुसरा बदल आहे, एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिचे महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रावरती योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि त्यानंतर तिसरा बदल आहे मित्रांनो, ग्रामस्तरीय समितीमार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे. केंद्र शासनाची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा, असा हा चौथा बदल आहे. आणि पाचवा बदल आहे, नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरावे. म्हणजे एखाद्या महिलेचं आता नवीन लग्न झालेलं असेल तर अशा महिलेसाठी हा बदल आहे. आणि त्यानंतर सहावा बदल आहे मित्रांनो, OTPचा कालावधी 10 मिनिटांचा करण्यात यावा. म्हणजे त्या ॲपवर अर्ज भरतेवेळेस जो OTP येतो आणि तो OTPला वेळ कमी आहे तर त्यामध्ये सुद्धा बदल करण्यात यावा, अशी एक सहावा बदल करण्यात आलेला आहे. दरम्यान या अंमलबजावणीसाठी इतिवृत्ताची वाट न पाहता तात्काळ शासन निर्णय काढून अंमलबजावणी करायला सुरुवात करावी, असा निर्णय काल झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट, अर्ज भरले पण याचे पैसे कधी मिळणार आहेत, तर मित्रांनो 15 ते 19 ऑगस्टला पहिला हप्ता जमा होणार.
दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अधिकाधिक सुलभ व सहज होण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. त्यानुसार राज्य सरकारने कागदपत्रामध्ये शिथिलता आणली आहे. त्यात आणखी शिथिलता आता ग्रामस्तरावरील समितीमार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर होणार असून 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान महिला भगिनींना योजनेचा थेट लाभ म्हणून 2 महिन्यांची रक्कम 3000 रुपये बँक खात्यात जमा होईल, असे हे बदल करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, या बदलानुसार आपण जर अर्ज भरलेला नसेल तर आपण या माहितीनुसार अर्ज भरावा आणि आपल्याला 15 ते 19 ऑगस्टच्या दरम्यान 2 महिन्यांची म्हणजे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे हे 3000 रुपये आपल्या बँक खात्यात येणार आहेत. अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा, लाईक करा आणि इतर बांधवांना शेअर करा. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.